आत्ताच आपण फार्मासवर पोहोचलो आहे. खरोखर उर्मिला ताईंचं मैदान म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा लागली होती मित्रांनो आणि पाऊस अजिबात नाही आहे आणि दादा खूप लांबून आलेत आणि आत्ताच आपण बैल दाखवलोय. तर दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, अतुल ज्ञानेश्वर राठोड.
अं, किती वाजता इथं आलाय तुम्ही?
अ, आठ वाजता आलो दादा सकाळी.
सकाळी आठ वाजता.
हो.
अं, आल्यानंतर मॅडम भेटल्यानंतर काय आनंद होता?
काय आनंद म्हणजे आता खूप दिवसानंतर आज मॅडमला पाहिलं असा आनंद झाला की आम्हाला वाटलं नव्हतं की कधी येऊ बा इथं मॅ मॅडमच्या मैदानात असं येऊ, असं आनंद खूप झाला.
किती लांबून आलाय तुम्ही?
अ, आम्ही साडेचारशे किलोमीटर.
साडेचारशे किलोमीटर.
हा, संभाजीनगरवरून.
मित्रांनो, संभाजी नगरवरून साडेचारशे किलोमीटर अंतरावर आल्यात. तिथून आल्यावर इथं सिच्युएशन कशी होती की बैल बिल बांधायचं कसं नियोजन होतं?
एक नंबर नियोजन होता. नियोजन म्हणजे अशी काही अशी कोणतीच गोष्ट नाही त्याची कमी होती. नियोजन म्हणजे एक नंबर नियोजन होता.
आज मित्रांनो बघू शकता, उद्याच्या मैदानासाठी खूप लांबून लोक आले ती आणि मॅडम जी जी सोय केली आपल्या फार्म हाऊसवर, खरोखर मित्रांनो जी बैलगाडी क्षेत्रामध्ये मी मॅडम ज्या उतरल्या आणि तिथून पुढं जे आसमानवर पोहोचवलं, खरोखर मित्रांनो म्हणजे एक महिला बैलगाडी क्षेत्रात येऊन इसम्या आसमानवर म्हणजे एवढी माणसं जोडणं म्हणजे ही गोष्ट नाही की आज एवढ्या लांबून लोक येऊन फार्मासवर बैल बिल बांधून आणि खरोखर मित्रांनो तुम्ही बघत असता आपण गोरगरिबांचे व्हिडिओ घेत असतो. आज खरोखर मित्रा भावासारखा म्हणजे आज खरं मित्रांनो सांगा तेवढे शब्द कमी आहेत मॅडम बद्दल. आणि किती नंदी घेऊन आलाय तुम्ही इथं?
दोन नंदी घेऊन आलो.
कोणते कोणते आलाय?
अ, सर्जा आणि बिबट्या.
सदा नियोजन कसं असणार आहे उद्याचं?
नियोजन आजही पळणार आहे.
म्हणजे दोघंच म्हणजे एकच गाडी पळणार आहे.
हा, एकच गाडी पळणार.
मग असं वाटलं का तुम्हाला की आज कसं ठरवलं होतं की ह्या मैदानाला जायचंच आहे?
जायचं म्हणजे उर्मिलाताईचं मैदान म्हणजे म्हटल्यावर नियोजन चांगलंच असणार आणि मैदान म्हणजे टॉपचंच मैदान.
मॅडम भेटल्यानंतर काय आनंद होता? मित्रांनो बघू शकता खरोखर दादा आज मनसोक्त तुम्ही बोलला आणि आपल्या चॅनल दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.